कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या विविध जनकल्याण योजना, प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पीक विमा योजना, बांधकाम कामगार कल्याण, विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना इत्यादी योजना सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत, महिलापर्यंत पोहोचाव्यात म्हणून रामराज्य रथ विकसित भारत भाजप आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आज दुर्गळवाडी येथे हा रामराज्य रथ पोहोचला असताना या रथाचे स्वागत भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य आण्णासाहेब निकम, मोहितेवाडी गावचे युवा नेते महेश उबाळे, कामगार मोर्चा उपाध्यक्ष मीनाक्षीताई पोळ, प्रशांत निकम, काळोली गावचे नेते बबन दिघे, सरपंच सुजाता हजारे, उपसरपंच महिपती यादव, व्हाईस चेअरमन बाबासो मस्कर, माजी सरपंच मोहन यादव, माजी उपसरपंच जालेंद्र यादव, दिनकर यादव, बबन जाधव, दीपक यादव, राजेंद्र बिडे, राजेंद्र यादव, सुमित यादव, अरुण जाधव यांच्यासह दुर्गळवाडी गावचे ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.